नमस्कार शेतकरी मित्रांनो, MARATHI SITE YouTube चॅनलमध्ये सर्व शेतकरी मित्रांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, राज्यातील खरीप हंगाम 2025मध्ये अतिवृष्टी आणि पावसाच्या खंडामुळे झालेल्या पिकांच्या नुकसानीची भरपाई मिळण्याचा मार्ग आता मोकळा झालेला असून अनेक जिल्ह्यांची अंतिम पैसेवारी 50 पैशांच्या खाली आल्यामुळे शेतकरी पीक विम्याच्या प्रतीक्षेत आहेत. तर राज्य सरकारने पीक विमा वितरणासाठी नवीन तंत्रज्ञानाचा वापर करण्याचा निर्णय घेतला असून यामुळे विम्याच्या रकमेत पारदर्शकता येणार आहे. या ठिकाणी 1 जानेवारी 2026पासून पीक विमा वितरणाच्या हालचालींना वेग येणार असून पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात मोठी रक्कम होऊ शकते. त्या ठिकाणी त्याचा फॉर्म्युला कसा आहे, त्याचं कोणाला त्या ठिकाणी 17,500 रुपये कोणाकोणाला मिळणार आहे, सरसकट विम्याचा पेच काय आहे, त्याची सर्व माहिती आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर सर्वांचं MARATHI SITE YouTube चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर बघा, या राज्य सरकारने पीक विम्याची रक्कम निश्चित करण्यासाठी केवळ मानवी अहवालावर अवलंबून न राहता हायब्रिड मॉडेल स्वीकारलेले आहे. 50% वाटा म्हणजेच पीक कापणी प्रयोगांच्या अंतिम अहवालाचा असेल. त्या ठिकाणी उपग्रह आणि हवामान आधारित तंत्रज्ञानाचा उपयोग त्या ठिकाणी असेल. या दोन्ही पद्धतींच्या सरासरीवरून पिकांचे नेमके नुकसान किती झाले आहे हे महसूल मंडळनिहाय ठरवले जाणार. यामुळे आकडेवारीतील फेरबदल आता थांबणार असून खऱ्या अर्थाने नुकसान सोसावे लागलेल्या शेतकऱ्यांना त्या ठिकाणी न्याय मिळणार आहे. त्या ठिकाणी आता किमान त्या ठिकाणी विमा सरकारने सरासरी 17,500 रुपयांच्या मदतीचे संकेत दिलेले आहेत. ज्या महसूल मंडळात उत्पादनात 50% अधिक घट झालेली आहे तिथे ही रक्कम 30 ते 40 हजारपर्यंत देखील जाऊ शकते. संपूर्ण जिल्ह्याला सरसकट विमा मिळत नाही, मात्र ज्या महसूल मंडळात उत्पादनाची पैसेवारी कमी आलेली आहे त्या मंडळातील विमा भरलेल्या सर्व शेतकऱ्यांना त्या महसूल मंडळासाठी निश्चित झालेला विमा सरसकट दिला जाईल. हा त्या ठिकाणी प्रमुख उद्देश आहे. सोयाबीन आणि कापूस उत्पादनासाठी त्या ठिकाणी महत्त्वाची बातमी त्यांनी सांगितलेली होती. त्या ठिकाणी तुम्हाला 31 डिसेंबरपूर्वी ही महत्त्वाची कामे जी आहेत ते पूर्ण करायचे आहेत. KYC तुम्हाला अपडेट करायची आहे बँक खात्याशी, आधार नंबरशी. विमा अर्ज भरताना दिलेला बँक खाते क्रमांक सक्रिय असल्याचे म्हणजे तो चालू आहे की नाही तो त्या ठिकाणी बघायचा आहे. आणि तुम्ही CSC केंद्रावर जाऊन तुमच्या अर्जाचे स्टेटस म्हणजेच ते जे आहे ते अप्रूव्ह झालेले आहे का ते तुम्हाला चेक करायचं. हे सर्व झाल्यानंतर एकदा किंवा कंपनीने पात्र मंडळाची यादी जाहीर केली की शेतकरी PMFBY पोर्टलवर किंवा आपल्या जिल्ह्याच्या कृषी विभागाच्या वेबसाईटवर जाऊन पाहू शकतो.